नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे वांगणीला आणि हा जो वांगणी कर्जत रोड आहे त्या कर्जत रोडला आहे आणि हा सरळ जो रोड जातो ना तो अ, खोपोलीला जातो. आणि एक अ, कर जे वांगणीचं रेल्वे स्टेशन आहे ते हार्डली तुम्ही जर इथून जर गेलं तर दहा मिनटावरती आहे. तो इथं जे तुम्हाला मी दाखवतो या इकडे हे खामोजी केमिस्ट आहे ना, तिथून लेफ्ट मारल्यानंतर एक अ, दोनशे दोनशे ते तीनशे मीटरवरती स्टेशन आहे. आणि तुम्हाला पाठीमागं बघू शकता, माझ्याकडे एक प्रोजेक्ट आला आहे, अ, राज ग्रुपचा एक प्रोजेक्ट आहे. अ, एक मी बदलापूरचा व्हिडिओ बनवला होता आणि तुम्ही चांगल्या प्रकारे त्याला प्रस प्रतिसाद दिला होता आणि त्याचाच प्रोजेक्ट आहे तुलसी वृंदावन. तुम्ही बघू शकता हा जो प्रोजेक्ट आहे हा बघा अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे आणि तिथे अ, जे पोझिशन वगैरे आहे ना ते देणे चालू झालेलं आहे, पोझिशन द्यायला चालू झालेलं आहे. मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे, रेट देखील सांगणार आहे. तिथे वन आर के अवेलेबल आहे आणि one B H K two B H K available आहे. मी तुम्हाला घेऊन जातो. एंट्री गेट इथेच आहे समोर बाजूला आणि तुम्हाला मार्केट देखील हे मोठं मार्केट आहे आणि तुम्हाला भाजी मार्केट, मच्छी मार्केट, त्याच्यानंतर स्कूल, कॉलेज, बाकी अ, दवाखाने, ए टी एम, बँक्स इथं जवळच आहे. तुम्हाला जर इथं घ्यायचं असेल तर पहिल्यांदा व्हिजिट करा आणि नंतर तुम्ही रूम घेऊ शकता. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. हा बदलापूरला सरळ रोड जातो आणि हा इकडे खोपोलीला रोड जातो, कर्जत मार्गे खोपोलीला रोड जातो. आणि हा बघा हा एंट्रन्स आहे, हा गेट आहे, हा गेटमधून एंट्री होणार आहे. हे बघा तुम्ही बोर्ड पण लागलेलं बघू शकता, तुलसी वृंदावन वांगणी ईस्ट, ईस्टला प्रोजेक्ट आहे. हे बुकिंग ऑफिस आहे, आता इथे हटणार आहे ते आणि पोझिशन वगैरे देणं चालू आहे. आता जर अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही जर घेतलात तर कमीमध्ये पडणार आहे. आणि वन आर केची ही साडे चौदा लाख आहे आणि वन बी एच के वीस लाखाला आहे आणि टू बी एच केची मी कॉस्ट सांगणार आहे. मंडळी आता आपण राज ग्रुपच्या तुलसी वृंदावनमध्ये आलेलो आहे. हा जो गेट आहे या एंट्री आहे आणि त्याच्या बाजूलाच हा बॅकअप दिला आहे. इथे डी पी आहे. जर लाईट वगैरे तुमची जर गेली तर ह्याच्या या बॅकअपनी तुमची लाईट गेली तर हा बॅकअपसाठी इथं डी पी लावलेला आहे. आणि हा जो ही जी विंग आहे त्या विंगच्या पाठीमागं तीन विंग झालेले आहेत आणि हा एक एकूण टोटल सात माळ्याची बिल्डिंग आहे. मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट घेऊन जातो आणि हे माझ्याकडे काही डिटेल्स आहेत, माझ्याकडे पॅम्पलेट आहेत आणि त्याचे एरिया आहे आणि कार्पेट एरिया, त्याच्यानंतर प्राईज आहे, त्याच्यानंतर टोटल प्राईज आहे, ते मी तुम्हाला सर्व सांगतो. आणि वरती आपण जाऊया सॅम्पल फ्लॅट बघायला. मी आता तुम्हाला आतमध्ये घेऊन आलो आहे आणि ह्या इथे ह्या ज्या तुलसी वृंदावन आहे त्या तुलसी वृंदावनमध्ये टोटल सहा बिल्डिंग असणार आहेत. आणि एक जी बिल्डिंग आहे ए ती पुढच्या साईडला आहे, ही बी आहे. बी ही रेडी पोझिशन ऑलरेडी मला वाटतं ninety percent room sold out झाले आहेत आणि ही अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. ही ई आहे, A B C D E अशा पाच टोटल बिल्डिंग असणार आहेत. आणि हा जो पॅसेज दिसतो दिसतोय तुम्हाला तो लहान मुलांचं इथं गार्डन होणार आहे.
आणि गार्डनसाठी ही जागा राखीव ठेवलेली आहे. आणि मला वाटतं एक दोन तीन महिन्यामध्ये हे गार्डन देखील तुम्हाला इथं बघायला मिळेल. आणि तुम्हाला जर आता जर कमीमध्ये फ्लॅट जर घ्यायचा असेल तर तुम्हाला आता तुम्ही बुक जर केलं तर मी तुम्हाला सांगतो तो रेटमध्ये मिळू शकतं. तुम्हाला वन आर के हे थोडेच मला वाटतं दोन तीनच अवेलेबल आहेत, तो तुम्हाला साडे चौदा लाख आहे, निगोशिएबल आहे, ऑल इन्क्लुडिंग प्राईस आहे. आणि वन बी एच के ती वीस प्रा वीस लाख प्राईस आहे, ती पण all including G S T registration वगैरे सगळं त्यामध्ये आहे आणि ते पण निगोशिएबल आहे. आणि one two B H K मी तुम्हाला वरती सॅम्पल फ्लॅटमध्ये घेऊन जाणार आहे, तिथे तुम्हाला मी सांगणार आहे. मंडळी, राज ग्रुप हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून रिअल इस्टेटमध्ये आहे आणि हा वांगणीमध्ये सर्वप्रथम एकदम स्टेशनच्या बाजूला प्रोजेक्ट आहे. तर मी म्हणतो इथं जर तुम्हाला जर रूम घ्यायचा असेल तर तुम्ही डोळे झाकून डोळे बंद करून रूम घेऊ शकता, ही माझी गॅरंटी तुम्हाला असेल, हे मात्र नक्की. सॅम्पल फ्लॅट आहेत तिकडे घेऊन जातो आणि बाकीची नॉर्मल माझ्याकडे एक टेम्पलेट आहे, त्या टेम्पलेटच्या हिशोबाने त्यांनी मला दिलेलं आहे लिहून, ते तुम्हाला मी दाखवतो वाचून. हा जो पॅसेज आहे तो हा ओपन पार्किंगचा पॅसेज आहे आणि हा जो खाली आहे इमारतीच्या तो पे अँड पार्किंग पॅसेज आहे. म्हणजे तुम्हाला पे ज्यावेळेला करणार तेव्हा तुम्ही गाडी स्वतःची लावू शकता. आणि हा ओपनमध्ये तुम्ही तुमची बाईक वगैरे असेल तर त्याच्यासाठी ही जागा आहे, ते तुम्ही लावू शकता. आणि हा एंट्रेन्स आहे, लॉबी आहे, इथून आपण वरती जाणार आहोत. अशा पद्धतीत लॉबी असणार आहे, तुम्हाला मी दाखवतो या. हे बघा, अशा पद्धतीत लॉबी असणार आहे आणि सात माल्याची ही बिल्डिंग आहे. अशा पद्धतीत लॉबी असणार आहे. एका बिल्डिंगला दोन फ्लॅ लिफ्ट आहेत, ही एक लिफ्ट आणि ही एक लिफ्ट, हे बघा ही एक लिफ्ट, अशा दोन लिफ्ट असणार आहेत. अशा पद्धतीत जिना असणार आहे, तुम्ही जिन्याने देखील वरती जाऊ शकता. मंडळी, मी आता आहे सॅम्पल फ्लॅटमध्ये आणि या सॅम्पल फ्लॅट दाखवायच्या अगोदर मी तुम्हाला याची कॉस्ट सांगतो. हा one B H K flat आहे. वन बी एच केला हो जो बिल्डअप आहे तो सहाशे नव्वद आहे आणि कार्पेट सहाशे बासष्ट आहे. तुम्हाला मी हा one B H K sample flat दाखवतो. या तुम्हाला हॉलमध्ये घेऊन येतो. हा हॉल आहे आणि हा सहाशे तुम्हाला मी बोललो सहाशे नव्वदचा कार्पेट आहे आणि बिल्डअप चारशे साठ बासष्ट आहे. हा ही गॅलरी आहे, बाल्कनी, अशा पद्धतीने एवढी बाल्कनी येईल. त्याच्यानंतर या तुम्हाला आतमध्ये एक लगेच त्याच्या बाजूला असं ची किचन आहे. किचन अशा पद्धतीने असणार आहे. इंटेरियर डिझाईन वगैरे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे हे टॉयलेट असणार आहे. त्याच्यानंतर इकडं एक इंडियन टॉयलेट आहे, अशा पद्धतीत असणार आहे. दाखवा सर वरती. त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच एक हॉल आहे, मास्टर बेडरूम बोलू शकतो. आणि अशा पद्धतीत हे साईज आहे. आणि इकडे जर तुम्ही विंडो ओपन केलीत तर ओपन नाही करू शकत हे मला वाटतं. हे बघा, व्ह्यू दाखवतो तुम्हाला, अशा पद्धतीत व्ह्यू दिसणार आहे.
तुम्हाला मी one B H K flat दाखवला सॅम्पल. आता वन आर केची जास्तीत जास्त मला वाटतं दोन एक दोन ते तीन फ्लॅट अवेलेबल आहेत. आणि उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा उद्या म्हणजे मला वाटतं रविवारी गुढीपाडवा आहे. तुम्हाला जर बुकिंग जर करायचे असेल तर एक लाखाचं डिस्काउंट देखील आहे. तर त्या एक लाखाचा डिस्काउंटचा लाभ तुम्ही घेऊ शकता आणि लवकरात लवकर बुकिंग करू शकता. पहिलं व्हिजिट करा, व्हिजिट केल्यानंतरच तुम्ही बुकिंग करू शकता. आणि जो एरिया आहे चारशे पंचवीसचा वन आर केचा एरिया आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये कार्पेट दोनशे पंच्याऐंशीचा मिळणार आहे. तो साडे चौदा लाखाला जातो. त्याच्यामध्ये निगोशिएबल ही प्राईज आहे आणि all including G S T registration सर्व त्यामध्ये आहे. आणि हे मोजकेच इथं फ्लॅट आहे. तुम्हाला जर बुक करायचं असेल तर तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट करा. हे माझ्याकडं काही कॅटलॉग आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मी पहिल्यांदा बोललो राज ग्रुपचा तुलसी सिटी मी तिकडं बदलापूरमध्ये केलेली आहे. हा राज ग्रुपचा तुलसी वृंदावन. राज ग्रुप हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून रिअल इस्टेटमध्ये आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे वांगणी स्टेशनच्या बाजूला, हायवेच्या बाजूला हा प्रोजेक्ट आहे वांगणी ईस्टला. तुम्ही बघू शकता कॅटलॉगमध्ये. बघा अशा पद्धतीत हे असणार आहे. हे फ्रंट लाईन आहे, इथे पुढच्या साईडला हे दुकानं वगैरे असणार आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला बिल्डिंग दाख सांगितल्या, ए बी सी डी आणि ई अशा पद्धतीत व्ह्यू असणार आहे. हा गेट जो एंट्री केलीत तो ही एंट्री आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे कुठली, ही बिल्डिंग ऑलरेडी झालेली आहे आणि तिचे नाईंटी पर्सेंट हे रूम सोल्ड आउट झालेले आहेत. आणि ही अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे आणि ही देखील अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. ह्या दोन डी आणि ई बिल्डिंग झालेली आहे आणि सी बिल्डिंगचं कंट्र पोझिशन हे पुढच्या महिन्यात मिळणार आहे. आणि तुम्हाला मी रेट कार्ड दाखवतो. हे बघा इथं तुम्ही बघू शकता वन बी एच केची कॉस्ट आहे ए विंगमध्ये तीनशे ब्या शहाण्णवचा जो कार्पेट एरिया आहे त्याची कॉस्ट आहे अठरा लाख सहासष्ट हजार. जी एस टी रजिस्ट्रेशन वगैरे सगळं इन्क्लुडिंग वीस लाख पंधरा हजार, म्हणजे वीस लाखाच्या आसपास तुम्हाला त्याची कॉस्ट येऊ शकते. आणि टू बी एच केची कॉस्ट आहे ही तुम्हाला पंचवीस लाखाच्या आसपास मिळू शकते. तर मंडळी हा जो तुम्हाला मी प्रोजेक्ट दाखवला तो राज ग्रुपचा हा तुलसी वृंदावन हा प्रोजेक्ट आहे. मी तुम्हाला पहिला व्हिडिओ देखील तिथला बदलापूरचा दाखवलेला, तो वन पॉईंट एट किलोमीटर स्टेशनपासून आहे. आणि इथे आहे पाचशे मीटर हार्डली तुम्ही जर चालत गेला तर दहा ते पंधरा मिनटं. मी सांगण्याच्या अगोदर तुम्ही प्रत्यक्षात येऊन व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला समजेल. जर हा प्रोजेक्ट किंवा हा प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.